आपण पाहत आहात Satyadarshan News.
शंकराचार्यांचे हिंदू धर्मासाठी काय योगदान? नारायण राणे यांचा सवाल. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाची उत्सुकता शिगेला पोहोचली असून भाजपकडूनही जोरदार प्रचार सुरू आहे. तर दुसरीकडे रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमात शंकराचार्य सहभागी होणार नसल्याचा मुद्दा चर्चेत आला आहे. या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम हा हिंदू धर्मातील शास्त्र विधीनुसार होत नाहीये, असा आक्षेप स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती आणि स्वामी निश्चलानंद सरस्वती यांनी घेतला आहे. दरम्यान शंकराचार्यांनी आक्षेप घेतल्यानंतर भाजप खासदार नारायण राणेंनीही त्यांना प्रत्युत्तर दिले आहे. नारायण नारायण राणे म्हणाले, राम मंदिर एवढ्या वर्षानंतर होत आहे, याचे त्यांना कौतुक नाही. हे आतापर्यंत कोणीही करू शकले नाही. हा विषय कोणीही घेतला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि भारतीय जनता पक्षाने हा विषय घेतला. मंदिर होत आहे तर शंकराचार्यांनी शुभेच्छा द्याव्यात की त्यांच्यावर टीका करावी? समाधान आहे. शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी त्यांचे योगदान काय आहे, हे सांगावे, असा सवाल भाजप खासदार नारायण राणे यांनी केला आहे.
शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात किंवा त्याच्यावर टीका करावी? म्हणजे त्यांच्या शंकराचार्यांनी चार्य आमच्या बी जे पीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने. राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. शंकराचार्य शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.